नमस्कार, आज आपण अक्षय्य तृतीया विशेष टम फुलणारी पुरी आणि आमरसची रेसिपी पाहणार आहोत. काही जणांच्या पुऱ्या टम फुलत नाही, तेलकट होतात. तर आज मी अशा काही टिप्स सांगणार आहे ज्यामुळे तुमचीसुद्धा पुरी एकदम टम फुलेल आणि अजिबात तेलकट तर होणारच नाही. तर वेळ न घालवता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे सुरुवातीला पुरीचं पीठ भिजवण्यासाठी दीड कप एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे. नंतर याच्यात थोडंसं मीठ घालायचं आहे. इथे मी तेलाचं मोहन रवा अजिबात वापरलेला नाही आणि पाणी घालून घट्ट अशी कणिक ही भिजवून घ्यायची आहे. काही जण पुरी बनवताना बेसन पीठ टाकतात, पण मी आज साध्याच पद्धतीने बनवत आहे. तरीसुद्धा पुरी अजिबात तेलकट होणार नाही आणि टमसुद्धा फुलणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे तुम्ही पाहू शकता पुरीचं पीठ मी भिजवून घेतलं आहे. जास्त घट्ट नाही आणि सैलही नाही, अशा पद्धतीचं पीठ मळून घेतलं आहे. थोडंसं तेल लावून आणखी एकदा याला मळून घेत आहे. आता झाकण ठेवून हे अर्ध्या तासासाठी पीठ असंच भिजत ठेवायचं आहे. पुरीचं पीठ भिजत आहे तोपर्यंत इथे आपण आंबेसुद्धा अर्ध्या तासासाठी पाण्यात भिजत ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने आंबे पाण्यात भिजवल्यामुळे त्यातील उष्णता कमी होते आणि चीकही निघून जातो. आमरस बनवण्यासाठी इथे मी गरम दूध घेतलं आहे, त्याच्यात दहा बारा केशरच्या काड्या घातल्या आहेत. आमरसामध्ये केसर घातल्यामुळे आमरस चवीला टेस्टी लागतो. तर इकडे आंबे पाण्यात भिजून झाले आहेत. आता अशा पद्धतीने आंबे सुरुवातीला मऊ करून घ्यायचे आहेत, म्हणजे आंब्यातील रस काढण्यास मदत होते, सहज रस निघाला जातो. त्यामुळे पहिल्यांदा आंबे अशा पद्धतीने सैल करून घ्यायचे आहेत आणि देठाचा जो पार्ट आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे, म्हणजे चीकही निघतो. तर इथे आमरस बनवण्यासाठी या पद्धतीने मी देठाचा पार्ट काढून घेतलेला आहे. आता एका बाउलमध्ये आंब्याचा चाकूच्या साहाय्याने मी गर काढून घेत आहे किंवा हाताने कुस्करून सुद्धा तुम्ही काढू शकता. इथे मी चाकूने आंब्याचा पूर्णपणे गर काढून घेतला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा आंब्याचा पल्प घालायचा आहे. चाळणीवर सुद्धा तुम्ही आंबे घासून रस काढू शकता किंवा मिक्सरलाही वापरू शकता. तर इथे मी तीन चमचे एवढी साखर घातली आहे. आंबे गोड असल्यामुळे मी कमी साखर घातली आहे. दोन विलायची तोडून घातल्या आहेत आणि केसरचं दूध घातलं आहे. आता हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे.
आंब्याचा रस शक्यतो काचेच्या भांड्यात काढावा म्हणजे तो काळा पडत नाही. आणि एक खास टिप्स मी इथे सांगणार आहे, रस बनवून झाल्यानंतर त्याच्यात आंब्याची एक कोय टाकायची म्हणजे तो अजिबात काळा पडत नाही. तर इथे आपला आमरस बनवून तयार झाला आहे. तुम्हाला किती आमरस घट्ट किंवा पातळ आवडतो त्यानुसार तुम्ही आणखी थोडंसं दूधसुद्धा याच्यात ॲड करू शकता. तर इथे मी थोडंसं केसर आणखी वरून टाकलेलं आहे. आता पुरीची कणिकसुद्धा आपली व्यवस्थित सेट झाली आहे. इथे आता मी पुरीचे छोटे छोटे गोळे बनवून घेत आहे आणि एकदाच मी या पुऱ्या लाटून घेणार आहे व सर्व पुऱ्या एकदमच तळणार आहे. तर इथे पुरी लाटण्यासाठी तुम्ही पाहू शकता पीठ किंवा तेल अजिबात लावायची गरज नाही आणि पुरी एकाच बाजूने लाटायची आहे, दुसऱ्या बाजूने लाटायची नाही. अशा पद्धतीने लाटल्यामुळे पुरी आपली व्यवस्थित फुलली जाते. इथे मी तुम्ही बघू शकता एकाच साईडने पुरी लाटत आहे आणि एवढ्या जाडीची पुरी लाटली आहे. जास्त पातळही ठेवायची नाही, जास्त पातळ ठेवली तर पुरी आपली व्यवस्थित फुलत नाही, चपटी होते. तर इथे मी सर्व पुऱ्या लाटून घेतल्या आहेत आणि साईडला तेलही गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पुरी तळण्यासाठी हाय फ्लेमवरच गॅस ठेवायचा आणि तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच पुरी तेलात सोडायची आहे, म्हणजे लगेचच ती फुलून वरती येते. तेल व्यवस्थित गरम नसेल तर पुरी तेलकट होते, त्यामुळे तेल एकदम छान कडकडीत गरम झाल्यानंतर पुरी टाकायची आहे आणि बारीक गॅसवर पुरी तळायची नाही, मोठ्या गॅसवरच तळायची म्हणजे ती लगेच फुलते. आणि तुम्ही बघू शकता इथे आपली एक न एक पुरी अशी टम्म अशी फुलत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे रवा, बेसन, तेलाचं मोहन मी काहीही वापरले नाही, तरीसुद्धा आपल्या पुऱ्या एकदम छान टम्म अशा फुलतात. तर व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा पुऱ्या बनवल्या तर तुमच्यासुद्धा एकदम अशाच टम फुलतील. तर इथे मी सर्व पुऱ्या बनवून घेते आणि तुम्ही बघू शकता सर्वच पुऱ्या आपल्या व्यवस्थित फुलल्या गेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक करा. इथे आपल्या पुऱ्या आणि आमरस बनवून तयार आहे. आता आपण प्लेटिंग करूया. या अक्षय तृतीयेला तुम्ही सुद्धा अशी टम फुलणारी पुरी आणि आमरस नक्की करून पहा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.